राहुरी फॅक्टरी सोनाराचं दुकान गॅस कटरच्या साह्यानं फोडण्याचा प्रयत्न तुमच्यासाठी आमच्या घरादारावर पाणी सोडायचे का पोलिसांचं वक्तव्य राहुरी फॅक्टरी येथील तहाराबाद रोड लगत असणाऱ्या विक... विवेक विक्रम खेडकर यांच्या मालकीच्या खेडकर ज्वेलर्स हे सोने व चांदीचे दुकान काल गुरुवारी पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साह्यानं फोडण्याचा प्रयत्न केला दुकान मालक खेडकर यांनी राहुरी फॅक्टरी येथील बीट अमलदारास फोन करून दुकान फोडण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली असता बीट अमलदार यांनी तुमच्यासाठी आमच्या घरादारावर पाणी सोडायचे का असे पोलिसांनी दुकान मालकास सा सांगितल्याने दुकान मालक व्यथित झाला असून चोरांना पकडण्याची जबाबदारी नेमकी पोलिसांची की दुकानदारांची असा प्रश्न दुकान मालक विक्रम खेडकर यांनी प्रसार माध्यमांसमोर ठेवला आहे समजलेली माहिती अशी की राहुरी फॅक्टरीतील तहाराबाद रोडच्या लगत विवेक खेडकर यांचे खेडकर ज्वेलर्स हे सोने चांदीचे दुकान असून काल गुरुवारी पहाटेच्या दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साह्यानं कुलूप तोडून दुकान फोडण्याचा प्रयत्न केला खेडकर असून त्यांच्या घराला बाहेरून कडी लावून चोरट्यांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केला सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे दुकानाचे कुलपे व गॅस कटरच्या साहाय्यानं तोडीत असताना एक गाडी दुकानासमोरून गेली त्यामुळे चोरांनी या ठिकाणाहून काढता पाय घेतला दुकान मालक विवेक खेडकर यांना पहाटे दुकान फोडण्याचा प्रयत्न झाला असल्याचं समजताच खेडकर यांनी राहुरी फॅक्टरीचे बीट हवलदार शेळके यांना दुकानात दुकान फोडल्याची माहिती भ्रमण भाषणावरून दिली असता पोलीस दादांनी तुमच्यासाठी आमच्या घरावर घरादारावर पाणी सोडायचं का असं दुकान मालकास सांगितलं पोलिसांच्या वक्तव्यामुळे दुकान मालक झाला आहे चोरांना जबाबदारी नेमकी पोलिसांची की, की दुकानदारांची प्रश्न दुकान मालक विक्रम खेडकर यांनी प्रसार माध्यमांना विचारलाय पोलीस जर असे वागणार असतील तर दात कोणाकडे मागायचे असा प्रश्न उपस्थित झालाय दरम्यान राहुरी फॅक्टरी परिसरात अनेक दिवसांपासून चोऱ्यांच्या घटना वाढल्या आहेत आजपर्यंत झालेल्या चोऱ्यांचा तपास लावण्यात पोलीस अपयशी ठरलेत वाढत्या चोऱ्या लक्षात घेऊन पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे एसआरबी न्यूज साठी राजेंद्र उंडे राहुरी ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्स साठी एसआरबी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा